सकाळचं जेवण लवकर आटोपलं ना की एखाद्या वेळेस आपल्याला दुपारच्या वेळेस भूक लागते, तर हा स्नॅक्स बनवायला हरकत नाही. सोप्या पद्धतीने अगदी फटाफट बनवून तयार होतो. हे मी बटाटे घेतलेले आणि त्यांना 2 सिट्ट्या होईपर्यंत उकडून घेतलेलं. जास्ती उकळायचं नाही, 3 सिट्ट्या जर झाल्या ना तर ते गल होतील, तर 2 सिट्ट्या होईपर्यंतच उकळायचं, कारण छोटे बटाटे असल्यामुळे काय होतं पटकन उकळून होतात, त्यामुळे 2 सिट्ट्या होईपर्यंतच उकळायचं. आणि त्यांना सालासकट मॅश करायचं, थोडंसं असं प्रेस करायचं, मॅश नाही करायचं ॲक्च्युली, प्रेस करायचं. थोडंसं प्रेस केलं की त्या टिक्क्यासारख्या तयार होतात. आणि तुम्ही साल काढून पण बनवू शकता. जर तुम्हाला साल काढून मॅश करून बनवायचे असतील ना टिक्क्या तर तशा प्रकारे पण बनवू शकता. पण हा इमिजिएट म्हणजे फास्ट स्नॅक्स फटाफट बनवून तयार होतो ना, म्हणून अशा पद्धतीने मी बनवून दाखवलेलं आहे. आणि त्याची साल आहे ना एकदम कोवळी आहे, जास्ती अशी रफ नाही आहे, त्यामुळे मी त्याची साल काढली नाही. नवीन बटाटे आहेत ना त्यामुळे मी साल काढली नाही. उरलेल्या बटाट्यांचा उपयोग आपण पराठे, भाजी, दम आलूची भाजी किंवा टिक्के बनवण्यासाठी उपयोग करू शकतो. त्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेत सालासकट तर ते बटाटे 8 ते 10 दिवस राहतात. साल काढून ठेवलेत तर खराब होतील. त्यासाठी काय करायचं, साल न काढता बटाटे ठेवायचे, म्हणजे केव्हा पण आपण उपयोग करू शकतो त्या बटाट्यांचा. तर आता टिक्की शालो फ्राय करण्यासाठी एक पॅन किंवा तवा घ्यायचा, पण तवा घेताना त्याला काठ असायला हवेत की जेणेकरून ती टिक्की बाहेर पडायला नको. थोडंसं तेल घ्यायचं पॅनमध्ये, हिंग घ्यायचा, हिंग घालायचा, नक्की हिंग घालायचा. हिंगमुळे डायजेस्टिव्ह सिस्टम पण चांगलं राहण्यास मदत होते आणि टेस्ट पण येईल, त्यासाठी हिंग नक्की घालायचं. आणि त्यानंतर chilli flakes, red chilli flakes, oregano असेल तर ऑरिगॅनो, अदरवाईज स्किप करायचं. त्यानंतर चाट मसाला थोडासा टिक्कीना टेस्ट येण्यासाठी, बडीशोप पावडर, जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला असेल ना तर गरम मसाला घालायचा आणि थोडीशी पिंच ऑफ हळद घालायची, अर्धा चमचा. आणि हे पूर्ण मसाले मिक्स करायचे. आणि टिक्की फ्राय करण्यासाठी तेल थोडंसं कमी झालं असेल ना तर थोडंसं तेल घालायचं आणि टिक्की ठेवायच्यात. पूर्ण टिक्की ठेवल्यानंतर यांना स्लो टू मीडियम गॅसवरती शालो फ्राय करायचं आहे. डीप फ्राय करायचं नाही, शालो फ्रायच करायचं. पण ह्या टिक्की कुरकुरीत होईपर्यंत यांना शालो फ्राय करायचं आहे. यांना कुरकुरीतपणा यायला हवा तोपर्यंत याला गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवून कुरकुरीतपणा येईपर्यंत शालो फ्राय करायचं. आणि मी थोडंसं यामध्ये तेल कमी झालं होतं म्हणून तेल घातलेलं. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलीत ना तर टिक्की जळण्याची शक्यता राहील, त्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि टिक्की स्लो गॅसच्या फ्लेमवरती शालो फ्राय करायची. मध्ये मध्ये गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि त्यानंतर मध्ये मध्ये गॅसची फ्लेम स्लो करायची. अशा प्रकारे ह्या टिक्की शालो फ्राय करायच्या. फ्लेम मोठी करून जर तुम्ही टिक्की शालो फ्राय केलीत ना तर जळण्याची शक्यता राहील, त्यामुळे काय करायचं, जळलेली टिक्की चांगली लागणार नाही, म्हणून शालो फ्राय करताना स्लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती शालो फ्राय करायची. तर अशा प्रकारे पूर्ण टिक्की दोन्ही साईडने अलटून पलटून शालो फ्राय करायच्यात कुरकुरीतपणा येईपर्यंत. आणखी एकदा मी तेल घातलेलं, तेल थोडंसं कमी झालेलं. आणि ह्या टिक्की तुम्ही तुपावरती पण परतू शकता, असं काही नाही की तेलच घातलं पाहिजे.
तेलावरती तेल न घालता तुपावरती पण परतल्यात तर आणखी टेस्ट वाढेल. तर ह्या पूर्ण टिक्की तयार व्हायला 15 ते 20, जास्तीत जास्त 25 मिनिट लागतात. कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजायच्या त्यांना. कोणताही पदार्थ पेशन्स ठेवूनच करावा लागतो. पेशन्स ठेवून नाही केलात ना तर तो पदार्थ चांगला होत नाही. जर तुम्ही शांततेने पेशन्सने केलात तर तो पदार्थ छानच होतो. आणि ह्या टिक्क्या कुरकुरीत होईपर्यंत शालो फ्राय झालेल्या आहेत. तर आता यांना डिशमध्ये काढायचं आहे. जेवढा टिक्कीचा आपल्याला चाट बनवायचा आहे ना तेवढ्याच टिक्की डिशमध्ये काढायच्या आहेत आणि तेवढ्या टिक्कीचा चाट बनवायचा आहे. हा चाट खूपच छान लागतो, टेस्टी लागतो. आता ह्या टिक्की यानंतर ठेवल्यानंतर यावरती बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, आणखी यावरती डाळिंबाचे दाणे, भाजलेले शेंगदाणे किंवा मक्याचे दाणे पण घालू शकता. त्यानंतर मी यावरती ड्रायफ्रूट्स घातलेले, म्हणजे भाजलेले बदाम, भाजलेले काजू, थोडासा कोथिंबीर, जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स घालायचे, पिस्ता पण घालू शकता. आणि थोडं रेड चिली फ्लेक्स घातलेला, चाट मसाला थोडासा. आपण aalutikki भाजताना चाट मसाला वगैरे घातलेलाच होता, पण यावरती थोडासा घालायचा. आणि त्यानंतर बारीक शेव घरी तयार केलेली. त्यानंतर हे गोड दही, यामध्ये पिठी साखर घालून मिक्स करून फेटून घेतलेलं थोडंसं आणि थोडंसं पाणी घातलेलं पातळ करण्यासाठी. घट्ट दही होतं, घरचं दही आहे. दह्याची पण रेसिपी आहे माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली. सर्व रेसिपीज आहेत, बारीक शेवची पण रेसिपी आहे. त्यानंतर चिंचेचा कोळ, चिंचेच्या कोळची पण रेसिपी आहे मी अपलोड केलेली, तुम्ही बघू शकता, चेकआउट करू शकता. आणि त्यानंतर चिंचेचा कोळ झाल्यानंतर हिरवी चटणी. सगळ्या रेसिपीज आहेत माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या, तुम्ही प्लेलिस्ट चेकआउट करू शकता. तर पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये.